ते आम्हाला म्हणते तुम्ही काय केलं, तुम्ही आमचा हिशोब मागता, तुमचा हिशोब कोणी मागायचा? तुमच्या हातात बारा वर्ष हा तालुका लोकांनी दिला, आमदार म्हणून तुम्हाला निवडून दिलं. तुमच्या आमदारकीच्या कालखंडामध्ये तुम्ही या शहरासाठी काय केलं याचा उल्लेख तुम्ही लोकांना येऊन सांगा. जाहीर माझं खुलं आव्हान आहे आज तुम्हाला, एक काम तुम्ही दाखवा, एक काम या शहरामध्ये केलेलं बारा वर्षाच्या आमदारकीच्या काळात. मी उद्या आमच्या लक्ष्मण पापडकरांना सांगतो विड्रॉल करा आणि पाठिंबा द्या म्हणून, पण ताकद नाही काम सांगायची, कारण जर केलंच नाही तर सांगणार का? त्यामुळं काम काय करायचं नाही. काय संबंध तुमचा या शहराशी? कधी आला तुम्ही या शहरामध्ये? आज सुद्धा तुमचं नाव सरकुलीच्या यादीमध्ये आणि pandharpur च्या यादीत आहे. आज आज सुद्धा संविधान बचाव म्हणताय, वोट चोरी म्हणताय, आणि दोन ठिकाणी मत ठेवले, गुन्हा आहे का नाही? नगरपालिका लागले की इथं उभा राहायचं आणि झेडपी लागले की तिथं नवऱ्यानं उभा राहायचं. अरे वा रे वा, ही काय वतनदारी आहे का सात बारावरची? ही जर निवडणूक ओपन लागली नसती आणि ओबीसी बांधवाकरता असती, एखाद्या एस सी महिलेकरता लागली असती, तर ही टोळी या गावामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आली सुद्धा नसती. तुम्ही विचार करा, आले असते का? कारण त्यांना इथले प्रश्न माहित नाहीत, इथल्या गल्ल्या माहित नाहीत, इथले बोळ माहित नाहीत, इथल्या अडचणी माहित नाहीत. फक्त मला कुठली तरी सत्ता पाहिजे, मला कुठलं तरी माझं पुनर्वसन झालं पाहिजे आणि मला कुठलं तरी गिळायला कुरण मिळलं पाहिजे. कारण कारखाना खाऊन संपवला, देशोधडीला लोक लावले. ज्या औदुंबर अण्णांनी तळ हाताच्या फोडासारखा कारखाना जपला वाढवला, त्याची बाग वाट लावली. मी नाही सांगत, ते अभिजित पाटील सांगतायत. त्यांची लक्तर त्यांनीच वेशीवर टांगली, किती तोट्यात घालवलं म्हणून संस्था. पण हे मला का बोलावं लागतं, तर तुम्ही जेव्हा माझ्याकडे एक बोट दाखवता तेव्हा चार बोटं तुमच्याकडे आहे. आणि मी कसा आहे लोकांना माहित आहे. तीस वर्षामध्ये कोणी सांगावं काय आमदारकीच्या कालखंडामध्ये, इथल्या सर्वसामान्य माणसाला सगळ्याला माहित आहे. आणि तीस कशाला, आज सव्वाशे वर्षापासून आम्ही इथं काम करतोय. तुम्हाला आता फक्त तीस वर्षाचंच माहित आहे.
जे अर्बन बँक आहे, आज एकशे तेरा वर्ष त्या बँकेला झाली. त्या अर्बन बँकेची स्थापना माझ्या आजोबांनी केलेली आहे. म्हणजे एकशे तेरा वर्षापासून आम्ही या शहराच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करतोय. मोठ्या मालकांचे चुलते सतरा वर्ष या नगरपालिकेचे नगराध्यक्ष होते, एकोणीसशे छत्तीस चौतीस सालापासून एकोणीसशे सत्तावन्न सालापर्यंत. अरे तीस वर्षाचा कशाला विचारता, शंभर वर्षाचं सांगतो ना. आणि तुम्हाला काय सांगायचं कारण आहे, इथल्या एक लाख लोकांना सगळं माहित आहे. ठीक आहे, राजकारण आहे, निवडणुका आहेत, येत राहतील, जात राहतील, जय पराजय कोणाच तरी होत राहणार आहे. पण माझी विनंती होती की ह्या निवडणुकीमध्ये त्यांनी विचारायला पाहिजे की तुम्ही सोळा साली आला होता, काय सांगितलं, तुम्हाला लोकांनी निवडून दिलं, मग काय झालं?